सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक. मराठीतल्या शब्दांची गंमत जम्मत याच्यातून आपल्याला कळतीये. तर आज यातला शेवटचा भाग आहे आणि नाव आहे पट्टी. रोहिण, काय चाललंय तुझं? अरे उशीर होईल ना आपल्याला. वरच्या पट्टीत बोलल्याशिवाय कानात शिरतच नाही अगदी. आमच्या मॉर्निंग वॉक ग्रुपचं आज लंचला जमायचं ठरलं होतं. नातवंडासहित वेळेवर पोचायचं तर लवकर निघायला हवं. या टेन्शनमुळे नातवाशी बोलताना माझा सूर जरा अंमळ चढला. झालंय ग आजी. आणि हे पट्टीचं काय म्हणतेस? सकाळी ग्रीटिंग कार्ड करताना मेजर करायला घेतलेली पट्टी मी ठेवली आहे नीट इमिजिएटली. रोहिणची निरागस प्रश्नार्थक मुद्रा बघताना क्षणभर मलाही हसू आलं. पण वेळेत पोचायचं तर ढील देऊन चालणार नव्हतं. अरे फुटरूलबद्दल नाही म्हणताय, वरच्या पट्टीत म्हणजे मोठ्यांदा बोलल्याशिवाय तू लक्षच देत नाहीस असं म्हणायचं होतं मला. आणि आरशासमोर उभा राहून काय ही गर्लसारखी केस पट्टी बांधत होतास? Oh no, what's that? केस पट्टी अँड ऑल? गाल फुगवत प्रतिप्रश्न आला स्वारींचा. अरे सिम्पल आहे, केस म्हणजे हेअर आणि पट्टी म्हणजे बँड. आजी, अगं तो हेअर नाही, फोरहेड बँड आहे. या ड्रेसबरोबरच नाही का गॉगलनी हा बँड मिळाला आहे, विसरलीस? परवा टीव्हीत नाही का त्या रॅप करणाऱ्या मुलानं बांधला होता तसा. लुकिंग यो एकदम ना. यो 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 पाहुणाच्या जमान्यात वाढलेल्या माझ्यासाठी ही यो टर्म तशी नवीनच. शिवाय कालानुरूप बदल होत होत अर्धा ह काढला की ह्यो या सर्वनामाचं एकदम क्रियाविशेषण होतं. हे पचवणं तसं सोपंही नाही आहे म्हणा. लेकरू दिसतं खरंच गोड अगदी. त्या काय ते फोरहेड बँड नाही का, आणि ते गॉगल्स, वा, गळ्यात ती गिटारच्या आकाराची स्लिंग बॅग, हे सगळं घालून तयार झालेल्या रोहिणची मनातल्या मनात दृष्ट काढत होते. इतक्यात आजी अशी काय बघतेस माझ्याकडे, तुला आवडलं नाही? जाऊया ना. हो हो चल ना. बाहेर पडायला दार उघडलं तर वरच्या मजल्यावरच्या दिघेबाई दारात उभ्या. अगं बाई, बाहेर निघालाय ते होय? सोसायटीच्या मेंटेनन्स बिलात जी पाणीपट्टी चार्ज केली आहे त्याबद्दल समजून घ्यायला आले होते मी. हरकत नाही, संध्याकाळी भेटल्यावर बोलू. सोसायटीच्या कमिटीत मी सदस्य असल्याने माझ्याकडून पाणीपट्टीबाबतचं शंका निरसन करून घ्यायला आलेल्या दिघेबाईंच्या समजूतदारपणामुळे मी निरोहीन लगेचच घराबाहेर पडू शकलो.
आजी, पट्टी तर वुडनची किंवा प्लास्टिकची असते ना? क्षितिज दादाकडे तर मी मेटलची पण पाहिली होती. मग ही पाणीपट्टी म्हणजे? रोहिणचा हा प्रश्न तसा अपेक्षितच होता, पण आता या पट्टीचं कोणतंही मटेरियल नसून त्याचा अर्थ टॅक्स असा आहे हे त्या बालजीवाला टॅक्सिंग न होता कसं सांगावं या विचारात पडले मी. रोहिण, आधी रिक्षा शोधूया आणि रिक्षात बसलो की मग मी सांगते बरं. नंतर त्याला सोप्पं करून सांगताना जराशी तारांबळच उडाली खरी माझी. पण लंचसाठी जिथे जायचं होतं ते ठिकाण पटकन आल्यासारखं वाटलं. अरे अथर्व, कुठे धडपडलास आणि कधी? ग्रुपमधल्या क्षीरसागर आजोबांच्या नातवाच्या कपाळावरच्या आणि ढोपरावरच्या पट्ट्यांकडे पाहत मी विचारलं. काय विचारू नका, घरातच बॉल कसा टणाटण उडतो त्याचं कोचावर प्रात्यक्षिक दाखवत होता. नंतर संध्याकाळी जाऊ डॉक्टरांकडे, पण आता इथे यायचं म्हणून घरच्या घरी केली मलमपट्टी. झालं. यावर माझा हात खेचलाच रोहिणनं. मी हळूच, आजी मलमपट्टी नाव ही कोणती? ते तर बँडेड वाटतंय मला. मराठीची पट्टी पढवायला मला आयतीच संधी चालून आल्यामुळे तसं बरंच वाटलं, पण उघड म्हणायची सोय नव्हती, नाहीतर पट्टी पढवणं एक्सप्लेन करायचं काम वाढलं असतं. मलमपट्टी समजावून सांगेपर्यंत टेबलावर लंच सर्व केलं वेटरनी आणि मग सगळ्यांचीच हातातोंडाशी गाठ पडली. काल महेशच्या गाण्याला जायचा योग आला. वहिनीकडे एक एक्स्ट्रा तिकीट होतं, त्यात माझा नंबर लागला. पट्टीचा गायक म्हणजे काय याची अनुभूती मिळाली. अगदी प्रसन्न मनाने घरी परतले मी. नीताताईंना कालच्या कार्यक्रमाबद्दल अगदी किती नि काय सांगू असं होत होतं आणि इकडे माझ्या डाव्या हाताला चिमटा बसलाच रोहिणचा. आजी, गायक म्हणजे सिंगर ना? त्या दिवशी एका रियालिटी शोमध्ये त्या सिंगरनं उंच पट्टीत गाणं म्हटलं तेव्हा पट्टी मीन्स स्केल हे एक्सप्लेन केलं होतंस तू, पण आता या पट्टीचा गायक म्हणजे? रोहिणचे कान भारीच बाई तीक्ष्ण. पठ्ठ्या पट्टी काही सोडायला तयार नव्हता. इथे पट्टीचा हा शब्द ॲडजेक्टिव्ह म्हणून कसा वापरला जातो हे समजावून सांगितलं तेव्हा कुठे स्वारीचं समाधान झालं. गप्पा टप्पांसह जेवणाचा आस्वाद घेऊन होतोय तोवर सगळ्यांनी डेझर्टचा चॉईसही दिला. इतक्यात कोण कोण खाणारे पानपट्टी? सगळे मसालापट्टी की कुणाचं वेगळं आहे काही? पटापट सांगा म्हणजे खालच्या पानवाल्याला ऑर्डर देतो. कामत काकांनी जोरदार आरोळी दिली. ही पट्टी काही पाठ सोडेना, चिकटपट्टीसारखीच अगदी. आजी ग, विचारा. आजी, गेस करून तसं कळलं गं मला की ते खायच्या पानाबद्दल बोलतायत. ते पण प्रश्न असा आहे की पट्टीची ही डिफरंट मिनिंग्स किती आहेत ते मेजर करायला कोणती पट्टी यूज करायची? चल वात्रट कुठला. आणि हो, आईस्क्रीम पानपट्टी खायला हरकत नाही, पण घरी गेल्यावर ब्रश करायचा अजिबात कंटाळा करायचा नाही आहे काय? डूज आणि डोंट्सच्या भूमिकेत शिरायला मला, म्हणजे खरं तर आजी या व्यक्तीला आवडत नाही, पण तरी सांगितलंच शेवटी. रोहिणला मराठी भाषेतल्या एका शब्दांचे अनेक अर्थ, शाब्दिक गमती जमती वेळोवेळी समजावून सांगणं हा माझा आवडता छंद. पण रोहिणच्या प्रश्नाने मात्र आज मला खरंच विचारात टाकलं. मराठी भाषेच्या या समृद्धतेचं मोजमाप करणारी पट्टी मिळेल का कुठे? तर अशी ही आजची गोष्ट पट्टी आवडली ना मुलांना? तर आता हे पुस्तक जरी आपलं संपलं असलं छानसं गमतीशीर, तरी देखील अजून तुमची सुट्टी चालू आहे मला माहिती आहे. त्यामुळे एक दुसरं पुस्तक आपण वाचायला घेणार आहोत. आता ते काही एवढं अगदी असं गमतीशीर नाही आहे, पण तुम्हाला छान कल्पना येईल, माहिती मिळेल त्याच्यामुळे. तर असं हे पुस्तक आपण उद्यापासून सुरू करूया. काय आहे ते मी आज नाही सांगणार आहे, उद्याच कळेल तुम्हाला. पण माझं गप्पा गोष्टी चॅनेल नक्की बघत राहा, सबस्क्राईब करा. तुमच्या नवनवीन मित्रांना, सुट्टीत मिळालेल्या नवीन मित्रांना देखील ते सबस्क्राईब करायला सांगा आणि छान छान गोष्टींचा आस्वाद घ्या. तर भेटूया उद्या नवीन गोष्टीसह, नवीन पुस्तकासह. पण चॅनेल मात्र आपलं हेच गप्पा गोष्टी, बरोबर? Bye bye.